तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
वाळू वाहतूक करताना जप्त केलेले वाहन सोडवण्यासाठी वीस हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती दहा हजार रुपये लाच स्वीकारण्याची संमती दर्शवली. दरम्यान त्यापैकी पाच हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताना महसूल सहाय्यक रंगेहात पकडले. या प्रकरणात नायब तहसीलदाराचा सहभाग असल्याचे पोलिसांनी सांगितले. ही कार्यवाही लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूरच्या पथकाने यशस्वी केली. या प्रकरणी प्रकाश विश्वनाथ सगर, वय वर्ष पंचावन्न, नायब तहसीलदार, विवेक विठ्ठल ढेरे, वय वर्ष बत्तीस, महसूल सहाय्यक यांच्या विरोधात मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तक्रारदार याचे वाहन वाळू वाहतूक करताना तहसील कार्यालय सांगोला यांनी पकडले होते. त्यानंतर वाहनावर केलेला दंड तक्रारदार याने भरला. याचवेळी वाहन ताब्यात घेण्यासाठी मंगळवेढा उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे वाहन सोडण्याबाबत अर्ज केला. अर्जावरून तक्रारदार यांचे वाहन सोडण्याची परवानगी देण्याकरता उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा येथील नायब तहसीलदार व महसूल सहाय्यक यांनी तक्रारदार यांच्याकडे स्वतःकरिता तसेच उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांच्याकरता वीस हजार रुपयाची लाच मागणी करून दहा हजार रुपये घेण्याची संमती दर्शवली. त्यानंतरही पाच हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताना विवेक ढेरे यांना रंगेहात पकडले. ही कारवाई प्र पर्यवेक्षण अधिकारी गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, पोलीस अंमलदार अतुल घाडगे, सलीम मुल्ला, स्वामीराव जाधव, राहुल गायकवाड यांनी यशस्वी पार पाडली.